नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर सगळ्यात प्रथम आज गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, त्याच्यामुळं गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
गणेश चतुर्थीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आहे ना, आज एक खूप आनंदाची गोष्ट आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण त्याच्या अगोदर थोडंसं मी माझ्याबद्दल बोलते. तर बघा, जो प्रवास मी चालू केला कट्टा मैत्रीचा आणि मी ह्या आपल्या मराठी चॅनलपासून, हा मराठी चॅनल म्हणजे कट्टा मैत्रीचा आणि मी, याच्यामध्ये माझ्या मिस्टरांचा खूप मोठा वाटा आहे. माझं प्रेरणास्थळ माझे मिस्टर आहेत. तर बघा, हा प्रवास इथपर्यंत थांबला नाही. हा प्रवास करताना आहे ना मला खूप अडचणींना सामोरं जावं लागलं. खूप मोठे खड्डे आले त्याच्यामध्ये. माझ्या मिस्टरांचं अचानक जाणं, त्याच्यानंतर मी खूप लडखडली, पण कुठेही न थांबता माझ्या लेकीने पप्पाचा वाटा हातात धरला. माझ्या लेकीचा हात पकडून मी हा प्रवास शलाका ऑल इन वन घरगुती मसाले हा उद्योगापर्यंत आणून ठेवलाय. तर बघा, हा प्रवास मिस्टरांच्या साक्षीने आणि मिस्टरांच्या सोबतीने चालू केला होता आणि आज लेकीच्या मदतीने हा पुढे नेतीये. आज आनंदाची गोष्ट अशी आहे ना की आपल्या शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याला पहिल्यांदाच पन्नास किलोची ऑर्डर मिळाली. आपण आहे ना पारंपरिक पद्धतीने मसाले बनवतो, त्याच्यामध्ये आपली आई, आजी ह्यांचं प्रेम आणि अनुभव मिसळलेला असतो. आज आहे ना ही ऑर्डर पूर्ण करताना जो अनुभव घेतलाय मी, ते आपण काहीतरी शिकलोय आणि आईकडनं आजीकडनं जे आपल्यामध्ये आलंय त्याचा, त्या अनुभवाचा म्हणजे म्हणायला गेलं ना तर त्याचाच खरं खऱ्या अर्थाने चीज होते. तर ही ऑर्डर पूर्ण करताना आहे ना लेकीचा पाठिंबा, ग्राहकांचा विश्वास खूप महत्वाचा आणि तो विश्वास मला मिळाला. ज्या ज्यांनी माझ्याकडनं पहिले मसाले ऑर्डर केले होते ना त्यांनी परत परत माझ्याकडे मसाले मागितले. त्याच्यामुळे हा विश्वास आहे ना, हा विश्वास माझ्यासाठी खूप महत्वाचा होता आणि खरंच तो मला माझ्या ग्राहकांकडनं मिळाला. आणि माझी मेहनत ह्या सर्वांना मिळून जो प्रवास केला मी तो अगदी पन्नास किलो ही ऑर्डर पूर्ण करण्यापर्यंत.
तर बघा, ही नुसती ऑर्डर नाही आहे, हे प्रत्यक्षात पाहिलेलं एक सुंदर स्वप्न आहे आणि हे आपल्याला पुढे तुमच्या आशीर्वादाने मला पुढे जायचंय. तर अशीच जसा माझ्यावर आजपर्यंत प्रेम केलात, भरभरून प्रेम केलात, आशीर्वाद दिलात, अशीच तुम्ही माझ्याबरोबर सदैव राहा. आज आहे ना स्वतःचंच कौतुक करावंसं वाटतं. मेहनतीचं फळ फार गोड असतं. आणि पुढेही आमचे शलाका ऑल इन वन हे घरगुती मसाले तुमच्या स्वयंपाकघरामध्ये नक्कीच सुगंध पसरवतील. आज आहे ना हे आपल्या प्रेमाशिवाय ते शक्य झालं नसतं. तर तुम्हाला कुणाला आपले हे शलाका ऑल इन वन हे घरगुती मसाले हवे असतील ना, तर तुम्ही मला इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला डी एम करू शकता. तर बघा, आज आपल्याला कोणत्या कोणत्या मसाल्यांची ऑर्डर होती ना ते अगोदर सांगते. पहिलं प्रोडक्ट म्हणाल ना आपलं, तर आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला हा आपला स्पेशल घरगुती मसाला आहे. इथून मी सुरुवात केली होती आणि आपल्याला जी ऑर्डर मिळाली आहे, तर बघा आपल्याला जी ऑर्डर मिळाली आहे ना ती किचन किंग हा आपला घरगुती मसाला आहे. त्याच्यानंतर धना पावडर आहे आपली, ही घरगुती पद्धतीने धना पावडर बनवलेली आहे. त्याच्यानंतर जिरा पावडर बनवलेली आहे, हळद हळद पावडर आहे, घरगुती पद्धतीचा chat masala, घरगुती पद्धतीने काश्मीरी मिरची पावडर आहे आणि घरगुती पद्धतीने भाजी मसाला सुद्धा बनवलेला आहे. तर बघा, ही जी ऑर्डर मिळाली आहे ना ती आपल्याला धना पावडर, जिरा पावडर ही एक एक किलोचं आहे. आणि जी तर बघा तेजा मिरची पावडर आहे त्याची ऑर्डर आहे आपल्याला वीस किलोची. त्याच्यानंतर आपला घरगुती मसाला आहे त्याची ऑर्डर आहे पाच किलोची, त्यांनी अगोदर पाच किलो घेतला होता. त्याच्यानंतर काश्मीरी मिरची पावडरची ऑर्डर आहे ही पाच किलोची आहे. हळद पावडरची ऑर्डर पाच किलोची आहे आणि बाकी सगळे हे आपले गरम मसाले आहेत त्यांची एक एक किलोची ऑर्डर आहे. आता ही आपली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे, फक्त भाजी मसाला आहे तो मला पॅक करायचा आहे. तर बघा, भरताना सुद्धा मसाल्याचा असा खमंग सुगंध सुटलेला आहे. तर बघा, आपला जो स्पेशल भाजी मसाला आहे त्याचं शेवटचं पॅकेट हे असं भरून झालेलं आहे, वजन करून झाले, व्यवस्थित पॅक करते. तर बघा, सगळी पॅकिंग करून झालेली आहे, फक्त याला स्टिकर लावायचे बाकी आहेत, ते स्टिकर लावते. आपली ऑर्डर ही तयार झालेली आहे. तर मंडळी, हा प्रवास इतका सोपा नव्हता.
प्रवासाला जेव्हा मी सुरुवात केली ना त्यावेळेस खूप हसत खेळत आणि मैत्रिणींबरोबर धमाल करत, माझ्या मैत्रिणींना माझ्याबरोबर माझ्या सारथ्यासारख्या उभ्या आहेत. त्याच्यामध्ये योगिता आहे, प्रीती आहे, स्वाती आहे आणि मी. आम्ही हा प्रवास चौघींनी चालू केला होता, पण ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा माझ्या मिस्टरांचा होता. हा प्रवास सुरुवात केली ना त्यावेळेस खूप आनंदाचा होता. नंतर तो खडतर होत गेला, खडतर होत गेला. माझ्या मिस्टरांचं अचानक जाणं, संपूर्णपणे कोलमडली होती, पण माझ्या लेकीने आणि माझ्या लेकांनी मला खंबीरपणे उभं केलं, इथपर्यंत आणलं. त्याच्यानंतर मला आहे ना यूट्यूबमध्येच आपले खूप चांगली माणसं मिळाली. तर बघा ह्याच्यामध्ये आहे ना मला चांगला वाईट हे सगळे अनुभव आले. ह्याच्यामध्ये माझ्याजवळचे जे व्यक्ती उभे होते ना त्यांनी मला खूप भरघोस पाठिंबा, मायेचा हात डोक्यावर ठेवला की नाही वैशाली तू करू शकतेस, ताई तू करू शकतेस, आणि इथपर्यंत मला जाणून ठेवलं. खरं म्हणाल ना तर आज मी उभी राहण्यामध्ये माझ्या लेकीने मला खूप मोठा हातभार दिलाय आणि तुमच्या सगळ्यांचं जे पाठबळ मला मिळाले ह्याने मी आज खरंच भारावून गेली आहे आणि मी तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानते. तर बघा आज मी ह्या ज्या कारणासाठी मी हा व्हिडिओ बनवला आणि तुमच्या समोर आली ते आज कारण पूर्ण झालं. त्याचबरोबर आहे ना दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे चॅनल मोनो झाल्यानंतर जो डॉलरपर्यंतचा प्रवास होता तोही पूर्ण केला, तो सुद्धा तुमच्या मदतीने पूर्ण केला. तर तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असेच पुढे माझ्या पाठीशी उभे राहा. माझ्यावर प्रेमाचा जो वर्षाव केलाय तुम्ही तो असाच माझ्या पाठीशी राहू द्या. तर चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हा माझा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. बघा आता ही जी ऑर्डर आपली पूर्ण तयार झाली आहे ती पॅक करते. बघा ही आपली ऑर्डर देण्यासाठी आता रेडी झालेली आहे.